हे दुपट्टा केलेला आहे. एका बाजूला महालक्ष्मीचं पेंटिंग केलेलं आहे. त्याचं डिटेल वर्क बघा, म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरचे भावही लक्षात येतील.
हं.
आणि दुसऱ्या बाजूला महालक्ष्मीचा श्लोक लिहिलेला आहे.
श्लोक लिहिलाय का? ओके. हां. वॉव! मस्त.
हा ब्लाऊजच्या पाठीवरही करता येतो आपल्याला छानपैकी.
करू शकतो आपण. साडीच्या पदरावर पण तो करू शकतो.
साडीच्या पदरावरही करता येतो.
हं.
आतामध्ये मी याचंच कस्टमायझेशन ट्विनिंगमध्ये केलं.
हां.
ब्लाऊजच्या पाठीवरती महालक्ष्मी केली होती आणि जेंट्स कुर्त्यावरती बालाजी केला होता.
ओह वॉव! <chuckles> मस्त.
That also looks awesome.
हां. येस.
ही साडी बघताय का मी नेसली ती मी स्वतःच पेंट केलेली आहे. एक अतिशय छान राजा रविवर्माच्या चित्रावरनं इन्स्पायर होऊन ही केरळी बाई त्याच्यावरती पेंट केली. तर अशा अजून काय काय साड्या मी तुम्हाला दाखवते. ही आपली साडी आहे. ह्या साडीला नाव दिलंय पंपा the lost city. हे त्याच्या पदरावरती हम्पीचं भरतकाम, हम्पीचं एम्ब्रॉयडरी केले, पेंटिंग केलेलं आहे. आणि कसुटी म्हणून जी एम्ब्रॉयडरी कर्नाटकाची फेमस असते तेही मोटिफ आपण ह्याच्यात टाकलेलं आहे. हा विठ्ठल चॅरियट रथ जो असतो तिथे खूप फेमस आहे. हे वर्ल्ड हेरिटेजमध्ये, युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये आहे. ते आपण ह्या साडीच्या पदरावरती घेतलंय. त्याच्यानंतर ही अजून एक साडी आहे. ही कतान सिल्कवरती आहे. अंगामध्ये ही सगळी चेरी ब्लॉसमची फ्लॉवर्स केलेली आहेत आणि त्याच्या पदरावरती एक जपानी छत्री घेतलेली बाई त्या चेरीच्या बागेत फिरतीये असं दाखवलेलं आहे.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर बरीच ड्रेस मटेरियल्सही आहेत आपल्याकडे, फ्लोरल प्रिंटची, वेगळ्या वेगळ्या दुसऱ्या प्रकारची. हे जे आहे हे तंजावर आर्टवरनं इन्स्पायर होऊन केलेलं आहे. हे पण तंजावर आर्टचंच आहे.
हं, हं.
नंतर हे आहे, हे गोंड आर्टवरनं इन्स्पायर होऊन केलेलं आहे. दोन हरणांचा मोटीफ, कांचन मृग असं म्हणू शकतो आपण त्याला. सीतेच्या नशिबात नव्हता, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुमच्या साडीवर, ड्रेसवर असा करून घेऊ शकता.
हं.
निसर्गातनं कापडावर अनेक फुलं चितारलेली आहेत अतिशय बारकाव्यानिशी. नंतर हा एक एकदमच वेगळा कन्सेप्ट आहे.
हं.
ह्याचा क्रॉप टॉप शिवता येतो किंवा छोटंसं जॅकेट शिवता येतं.
हं. हं, हं.
त्याच्यावरती गरुडाचंच नवीन कंटेम्पररी स्टाईलमध्ये पेंटिंग केलेलं आहे आणि ह्या इक्कत कॉटनचा त्याच्याबरोबर आपण पीस दिलेला आहे 2.5 मीटरचा, जो पूर्णपणे कॉटनचा आहे.
हं.
त्याच्यापासून प्लाझो, वन पीस काही तुम्ही शिवून छानपैकी एक युनिक ड्रेस स्वतःसाठी करू शकता.
हं.
प्राजक्ताचं डिझाईन आहे, फ्लोरल फुलांच्या ह्याच्यात.
फ्लोरल. हं.
हे अजून एक प्राजक्ताचं डिझाईन आहे की फांदीवरनं प्राजक्ताचा सडाच पडतोय जसा काही.
हं. हो. आणि हे वॉशेबल आहे.
वॉशेबल आहे. इन्स्ट्रक्शन्स आम्ही धुवून वगैरे जात नाही आणि खरेदी करताना आमच्या इन्स्ट्रक्शनही आम्ही बरोबर देतो, कशी त्याची काळजी घ्यायची त्याच्यात.
धुवून. हं. ओके. अच्छा. कशी काळजी घ्यायची.
हे एक चंदेरी कापडावरती गुलमोहराचं केलेलं आहे.
हं. वॉव! मस्त. मग हे आपल्या त्या टॉपच्या फ्रंटला येणार की खाली येणार आहे?
हे प्रत्येकजण आपापलं ठरवू शकतो.
आपापल्या आवडीनुसार.
म्हणजे ओढणी घेत नसले तर हे असं टॉपलाही म्हणजे फ्रंटला गळ्याशीही चांगलं दिसतं आणि जर कोणी ओढणी घेत असले तर असं खालनं वरती फांदी येते असंही घेता येतं.
हं. खाली. ओके. असंही घेता येतं. छान.
आणि आपण कस्टमाइजही करून देतो प्रत्येकाला आवडीप्रमाणे.
हं. अजून ह्याच्यात काही हवं असेल तर.
आहे ना, भरपूर सारी अजूनही व्हरायटी आहे फुलांच्या ह्याच्यात.
हं. हां.
मटेरियलची व्हरायटी आहे आपल्याकडे, की असं नाही की कॉटन किंवा फक्त रॉ सिल्क.
हं.
रॉ सिल्क आहे, विचित्र सिल्क आहे, रोमन सिल्क आहे, वेगळ्या वेगळ्या फीलची मटेरियल्स आहेत.
हं, हं, हं.
हे गुलाबाचं बघा,
वाह! हं.
हे मधुमालती,
मधुमालती. वाह! हे हे ना?
मधुमालतीतलंच अजून एक डिझाईन. हो,
हं.
हे बहावा उन्हाळ्यात भरभरून फुलतो,
हं, हं.
त्यातलंच हे अजून एक.
बरे, जर कोणी स्वतःचं मटेरियल आणलं आणि त्याच्यावर पण त्यांना तुम्ही ड्रॉइंग म्हणजे तसं पण तुम्ही करून देता कस्टमाइज तसं?
हां, हो, तसंही करून देतो. फक्त मटेरियल कसं आहे ते जरा एकदा बघायला लागतं.
त्यावर डिपेंड आहे.
हो हो, नक्कीच.
हां. हां, असंच ना, म्हणजे कुणाला वाटलं असं बाई आमच्याकडे आहे साडी, पण आम्हाला ही डिझाईन त्याच्यावर हवी आहे.
पण मी एक सजेशन सगळ्यांनाच देईन की फार जुन्या साड्या, ह्याच्यात मेहनत खूप असते. तुम्हाला ते टिकावं वाटत असेल तर खूप जुन्या साड्यांवर करून घेऊ नका.
बरोबर. जुन्या साड्या नको.
नवीन घेऊन कधीही केलेलं जास्त चांगलं राहतं.
हां. अजून एक माझा असा प्रश्न आहे की ही जी पेंटिंग आहे ती कुठल्या मटेरियलवर जास्त सूट करते?
नाही, सगळ्याच मटेरियलवर छान दिसतं.
ओके.
मटेरियलप्रमाणे आपण पेंटिंग ठरवतो.
हां, ओके.
म्हणजे हे पाहिलं तर ह्याला आपण वॉटर कलर इफेक्ट दिलाय.
हं.
हे पाहिलं तर हे असं छान डेन्स केलेलं आहे.
हं, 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 हं.
ह्या मटेरियलवरती वारली केलेलं आहे.
वारली पेंटिंग.
मटेरियल बघून डिझाईन ठरवता येतं.
ओके.
ड्रेस मटेरियल प्रमाणे आपण ओढण्याही करू शकतो आणि ह्याचा ॲडव्हान्टेज म्हणजे आपण वेगळ्या वेगळ्या ह्याच्याबरोबर पेअरही करू शकतो. जसं की आता हे येल्लोवर जाईल, ब्लॅकवर तर एनिथिंग सूट्स वेल, पण हे येल्लो ग्रीन ह्याच्यावरही छान दिसेल.
हं.
ही अजून एक आहे, ही पण तुम्ही वेगळ्या वेगळ्या ह्याच्याबरोबर पेअर करू शकता. Light pink, dark pink, self chrome, मोनोक्रोममध्ये.
हं. हं, हं. ओके. अशी अजून एक ही एक आहे.
येस,
हं.
हा तर इतका व्हर्सटाईल कलर आहे. हा ब्लॅक बरोबर घाला, हा दुपट्टा ब्लॅक बरोबर वेअर करा, ब्लॅक ड्रेसवर घ्या, मरून ड्रेसवर घ्या, नेव्ही ब्लूवर घ्या किंवा ह्या ऑरेंजवर सुद्धा छान दिसेल, चॉकलेटीवरही उठून दिसेल.
हं. छान दिसेल. बरोबर.
खूपच व्हर्सटाईल कलर आहे हा.
हं.
ही फ्रेम बघताय का? अजंठा एलोरामध्ये अशा डान्सिंग फिगर्स असतात, त्याच्यावरनं इन्स्पायर होऊन ही होम डेकोर फ्रेम केलेली आहे.
हं, हं, हं.
अशाही कस्टमायझेशन आपण करून देतो. कस्टमाइज साडी किंवा ड्रेसवरती कस्टमाइज दागिनेही आपण करून देतो. हे बघा, हे पण पूर्णपणे हँडमेड आहे.
हं. हं.
तसंच हे अजून काही काही डिझाईन्स आहेत.
हं.
हे कलमकारी आणि गोधडी असं एकत्र, हा पूर्ण सेटच आहे.
हं. हं.
नंतर हे पूर्णपणे फॅब्रिकचे. ह्याची स्पेशालिटी म्हणजे ह्याचं कोणाला ॲलर्जी याचं वगैरे काहीच हे राहत नाही, कारण पूर्णपणे कापडाचं आहे आणि इंडियन आणि वेस्टर्न दोन्हीवरती छान दिसतं.
हं. हं. छान दिसतं.
असं हँड पेंटेड ज्वेलरीही आपल्याकडे असते.
हं. म्हणजे कुठं जायची गरज नाहीये.
येस.
साडीवर तुम्हाला मॅचिंगचं पण हे इथेच एकाच जागी तुम्हाला भेटून जाईल.
हो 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 हो. हे महालक्ष्मीचं पेंडंट तर बघा, एक तुम्ही माझ्या गळ्यात पाहिलं, हे साडी बरोबरचं.
वॉव! हो. साडी बरोबरचा. चला. हं.
कोणाकोणाला एकदम नवीन लुकमध्ये हवं असेल तर असं जॉमेट्रिक प्रिंट कंटेम्पररी आर्टमध्येही आपल्याला करता येतं. टिश्यू रागावरती हे केलेलं आहे.
हं.
टिश्यू रागाची साड्या आपल्याला खूप दिसतात, पण ही साडी अशी युनिक की दुसऱ्या कोणाकडेच दिसणार नाही.
बरोबर. हं.
असं कस्टमाइज कामही आपण करून देतो. तर तुम्हाला असं कस्टमाइज करून घ्यायचं असेल किंवा आमच्या ह्याच्यातलं काही आवडलं असेल तर जरूर आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
हं. हं, हं. हं.
त्याच्यासाठी माझा नंबर आहे 9223233166. माझं नाव शलाका Gore. Thank you so much.
okay.